आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलंय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
हा हॅलो, हा बोल ना. हा होतंय पण ते लय पैसे लागत आहेत राव. मग झालं तुझं गोडा रेसला लावायचं, पण आता माझ्याकडे नाही तर भाऊ एवढे पैसे, आता कसं काय करावं? त्याला लाख रुपये लागत आहेत म्हण. मग एवढे पैसे नाही तर भाऊ कमी पडत आहेत. बघतो मी, आहे ना मा सासरा देईन त्याला, काय झालंय त्याला, 50-50 हजार रुपये मागवतो त्याच्याकडून. बायकोला सांगतो तुझ्या बापाकडून 50,000 रुपये दे, मला रेसला गोडा घ्यायचा आहे. काय आपण एका रेसमध्ये जिंकलो तर 1 लाख रुपये कमवू, काय त्याला एवढं. बरं बरं बघतो, तुला फोन करतो मी, काय होते काय नाही. हा हा चालते, ओके. अय झालं खुरपून?
खुरपीते ना का हो?
काय करते?
आहे का आता? खुरपीते ना. गवत काढते आळ्याचं.
अरे पानांना कसला रोग झालाय भाऊ, याला काय फवारा कसला मारा भाऊ?
तुमचं लक्ष आहे का शेतीवर?
मग काय मी काय करू, गावभर हिंडतो काय?
तुमचे मित्र कंपनी तुम्हाला काही सुचून देत नाही.
याच्या फवाराच मारावा लागेल गाड्या.
तुम्ही कसं काय रानात आले आज? मला काय कळणार तुमचं.
मग काय माझं वावर आहे म्हणलं, मी काय येणार नाही काय?
तुम्ही कधी येत नाही जास्त करून.
किती झाडं झालेत आता? किती झाडांचं झालंय खुरपून?
एक लाईन झाली आता चालू.
ती बाया होती ना, का आज नाही आली?
नाही आले.
बरं काय म्हणते बघ ना, ऐक ना इकडे ना.
बोला ना, मी ऐकते.
ऐ
बोला तुम्ही, मी ऐकते.
अरे ते मला आहे ना ते अजून 10 दिवसांनी रेस आहे बरं का गोड्यांची, ते गोडा घ्यायचा आहे आपल्याला.
हम्म. घोडा?
हा
हे तुम्हाला काही कळत नाही? तुम्ही काही बी कुठून ऐकून येतात, काही बी म्हणतात लगेच.
अरे काय ऐकून म्हणजे गोड्याची रेस माहित नाही काय तुला?
अहो घोड्याची रेस माहित आहे, पण मी नाही का आजपर्यंत इथं कुठं पाहिलेली. तुम्ही कोणी काही ऐकून येतात, तुम्हाला कोणी काही सांगत.
अरे पण आपल्या इथं नाही, नवीनच झालंय चालू गोड्याची रेस आहे. ते माझ्या मित्रांनी घेतला 1 लाख रुपयाचा गोडा.
मित्र पैशावाला असेल, तुम्ही पैशावाले असले तर घ्या मग तुम्ही बी.
पण आहे ना आपल्याकडे 50,000 रुपये आहे, तर मग तुझ्या बापा कोण घे ना 50,000.
माझ्या बापाकडून काय संबंध येतो घ्यायचा?
मग त्यांना म्हणायचं ना मग जावायला घोडा घ्यायचा म्हणा, 50,000 रुपये द्या म्हणा.
आणि नाही घेतली तर?
काय
नाही घेतली त्यांच्याकडून तर
मग आता पैसे कुठे आहेत आपल्याकडे?
मग कॅन्सल करावं, आपल्याला नाही ऐपत तर.
पण त्याच्याकडे आहेत ना सासऱ्याकडे, काय मरतो काय दिले तर
त्यांच्या त्यांच्याकडे लाख असते, आपल्याला काय करायचं त्यांच्या पैशाचं?
त्याला म्हणावं सासऱ्याला फोन करत मला मला पैसे लागत म्हणा, मला नको सांगू काय.
मी नसते फोन करीत.
काय म्हणली?
मी नाही फोन करणार.
तुझ्या बापाला फोन कर आणि म्हणावं नाही केला म्हणजे नाही दिले तर तिथून पुढं बघू.
नाही केलं. हा
त्याला बोलव फक्त 50,000 रुपये लागत त्यांना वडा घ्यायचा म्हणून जा.
तुम्ही काय करा, उद्या म्हणता मला घोडा घ्यायचा आहे, परदेशी म्हणतात मला घोडी घ्यायची.
ए अरे मी त्याच्या मागं देणार आहे, मला काय त्यांचे बुडायचे नाहीत पैसे.
मग ते तुम्ही फोन करा आणि खुशाल मागं तुम्हाला देतात.
हा तू फोन कर, मी नाही करणार, मी नाही बोलत. तू फोन करून म्हणावं ते 50,000 रुपये असेच लागत आहे.
तुमचं म्हणजे उठलं पडलं की लगेच लावताच्या बापाला फोन, घे पैसे मागून, लावताच्या बापाला फोन, घे पैसे मागून, काही कमी पडलं का घे पैसे मागून.
काय त्याच्याकडून काय अख्खे 2-4 लाख घेतले काय म्या?
अहो, कवर कवर मागतात त्यांना पैसे.
अरे काय डोक्यात लागली का काय? हा कवर मागत आहे, पहिल्यांदाच नाही मागितले तर कवर मागत. तुला काय येडफेड लागलं काय?
असं नसतं अहो, तुम्ही आपल्या ऐपत.
हा त्याला फोन करायचे का नाही तेवढं सांग, बाकी नको पंचायती करू.
मी नाही करीत, जाऊन दे.
नाही करीत म्हणजे
हा
त्याला फोन कर, मला सांगू नको.
नाही करणार,
तुला करायचं का नाही फोन?
नाही करायचं.
नाही करायचं म्हणजे ओके. तुझ्या बापाचा फोन आहे नंबर. उठ उठला आणि नीट बोलायचं. आणि तुझ्या बापाला जर बोल नाही घेतलं तर कांठाळी टाकीन मी. नीट बोलायचं काय? कुठं गेला त्या टारमाळ्याचा नंबर बी? धर बोल बोल त्याचा नंबर.
हॅलो.
हॅलो,
हा बोल ना ताई.
कुठे आहेत दादा तुम्ही?
मी आता थोडं गावात होतो. का रे?
इकडे येता का आमच्या घरी?
का रे?
तुमच्या जावायला 50,000 रुपये लागत आहेत.
50,000 काय आला?
हम्म. घोडा घ्यायचा आहे त्यांना.
काय काय
घोडा.
घोडा?
हम्म.
त्याच्या डोक्यात पाणी बिन झालं काय? हा
तुम्ही या, काय असेल ती बघा तुमचं तुम्ही सासरा जावा.
बरं ठीक आहे, देतो घोडा. आलो मी 10-15 मिनिटात आलो, थांब.
बर,
काय म्हणला?
येऊ राहिले.
त्याने पैसे तर नको देऊ, मग बघू. जावाला कोणा लागतो सांगती
मग काय सांगायचं?
येऊन दे ना, देऊ तर नको ते पैसे. आणि तो सांगायचे लागत ते त्यांना दे. तू तर काय म्हणू नको, मग बघतो.
मी काय म्हणणार आहे, तुम्ही असं काय करता हो? तुम्ही कोणाच्या नादी लागून घराचं वाटोळं कशाला करता दुसऱ्याच्या नादी लागून?
तू का आली? अरे कोणाची नाद लागतो, माझं मी बघणार आहे ना पण.
राम राम.
राम राम.
काय आलं ताई? हा
जावायला घोडा घ्यायचा 50,000 रुपये लागत.
काय म्हणलं, काय घोडा घ्यायचा
हा
ह्या वयात? हा अरे ते लहान पोरांना देते बघ घोडे बिडे घेऊन खेळाय बिळायचे.
मग कोणत्या वयात घ्यायचा? तो प्लास्टिकचा टरमाळा गोडा नाही घ्यायचा मला, मला रेतचा गोडा घ्यायचा आहे.
मग रेतचा आणि मग घ्यायचं ना मग.
हा 1 लाख रुपये लागत आहेत.
आणि मग काय करायचं?
काय करायचं म्हणजे?
हा
हिला सांगितलंय माझ्याकडे 50 येतं, 50 बघ त्यांच्याकडून, मी देईन 2-3 महिन्यांनी देणार आहे ना मी.
आमचा काय संबंध, तुम्ही घोडा उडावताना आमचा काय संबंध तुम्हाला पैसे द्यायचा आणि पोरीला फोन जात जुलूम करता
तिला फक्त म्हणलं फोन लावून पैसे घे, तिला जात तुम्हाला केलेला नाही मी.
काय? त्याचा चेहरा पटून समजत ना तुम्ही काय बोलला असताना.
तिला विचारा,
अरे लाज वाटायला पाहिजे, खुशाल घोड्याला पैसे मागतो.
जावायला लाच फीस काढू नका.
मग जावाई धोरण ते एखादं म्हणला तर गाडी घ्यायची, जर्शी गाय घ्यायची, आमकं घ्यायचं, घोडा घ्यायचा आणि रेसला लावायचा आणि त्याचं बस दिवसभर सगळं धुणं.
काय मी म्हणतो तुम्हाला द्यायचे नसले तर पुढल्या पंचायतीन रान आणायची गरज नाही, मला द्यायचे असले द्या.
पैसे मागाव कोणत्या कारणाने हे तरी पटत आहे का? हा
तुझ्या बापाला नीट समजून सांग, द्यायचे असले दे, नाही तर थाट नाही.
अंगाला हात नका लावू पोरीच्या माया देखता.
तुम्हाला रेतचे गोडे फिडे माहिती आहेत का नाही तर? हा
आम्ही आहे ना सगळे प्राणी पाळले पण घोडा पाळीतच नाही.
बरं मी काय म्हणतोय, तुम्हाला द्यायचे आहेत का नाही द्यायचे, बाकीचं पुढलं बोलायचं नाही.
नाही नाही, या असल्या घोड्या बिड्याला पैसे नाही देत मी.
मग थाट निघायचं.
थाट नाही घ्यायचं म्हणजे पोरीला काय फोन करायला लावला होता?
हा काय लावलं म्हणजे?
काही खुळं भरतंय राव हे पाहुण्याच्या डोक्यात.
मग तुम्ही नीट बोलायचं जावई, अरे तुला जर भाषा बोललं गेलं तर मग मी यायला मागितलंय तुम्हाला द्यायचं नाही म्हणून सांगायचं, लगेच 15 मिनिटात आलो.
जावाई मग जावाई काय मागाव याचं तरी इज्जत कर मग.
हा नाही म्हणले असते तर काय झालं असतं, फरक पडला असता का? माय मी मला दुसरी, मी काय म्हणतोय, मला दुसरी कोण मी बघितले असते ना,
अरे पण तुम्ही काय बघा ना मग अजून लय पथे गावात माहिती म्हणून पोरी सांगत मला घोडा घ्यायचा आणि 50,000.
मग कशाला आले पळत? माझं काम आहे, मी नाही का तवा दिलेले 50,000 तवा दिले ते उसने.
अश्विनी तू घ्यायचं नाही, तुला जर काही म्हणली नाही मला फक्त फोन कर.
हा मी काय हिला हाणायला भिनायला काय मोकळा नाही, माई बायको आहे ती.
हा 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 एवढं तरी कळायला बरं झालं घोड्याला.
काय म्हणले तर म्हणजे? हा
आलं का लक्षात?
आणि व्यवस्थित बोलायचं काय.
हा काय म्हणे घोडा घ्यायचा आणि 50,000 दी.
हा
अरे कशाला पैसे मागावा, काय मागावा? एखादं म्हणतो
आपल्याला कळत आहे का रेतचे घोडे कसे असतात काय असते? आपल्याला गाय आणि दुसरं सोडून काय कळलंय का आयुष्यात?
मला वाटलं जमीन जमीन घ्यायची काय ना बाबा म्हणून पाहुणा पैसे मागवतो.
हा नाही नाही, आपल्याला तेवढं सोडून कुठं बाहेर वागलेत का?
अरे चार टोकऱ्याचे ऐकत चौकात आणि झाले पागल घोडा.
हा पागल आम्ही नाही झालो, तुम्ही तुमचे डोक्यात जरा हे झालंय वयामानाने.
अरे जमीन घेणार देतो ना पैसे मी.
दे 5 लाख मग.
हा देतो.
हा देतो, नुसतं फक्त फक्त तोंडाचे वाफा करायचे आणि बाकी काय नाही करायचे.
काय म्हणे घोडा घ्यायचा, दिल नाही का आतापर्यंत? होय हा विचारा.
हा कावा दिलेत उपकार केलाय लय. मी दिले ते 50,000 अगोदर आणि मग दिलेत 25-25 टिकले, लागले सांगायला आम्हाला.
हा मागचे जर वया काढ आणि हिशोब काढ तर मरणाचे पैसे फिरते.
हा वया तरी आहे तर तुमच्याकडे लिहिता येतं का?
मग आपण म्हणतो जाऊ दे लेख माझी.
फक्त पेन टांगून ठेवायचा, लिहायचं सांगितलं ना का मग कळा ना.
आणि मग हा बरं तुला सगळं कळतं ना बाबा पाहुण्या, तू आहे ना तो हिशोबान चल.
मग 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 व्यवस्थित बोलायचं काय, वयामानाने आपलं डोकं जरा चक्कर झालंय.
हा आपण काय पैसे देणार नाही अश्विनी, माझ्याकडे काय पैसे नाहीत, ते असे फालतू उद्योग काय जमणार नाहीत.
बघ नीट बघ काय म्हणतेत.
हा
तुम्ही तुमचं बघा, मी काही बोलत.
मी एका रेस जर जिंकलो ना तर 1.5 लाख रुपये 2 लाख रुपये आणीन. काय?
आता एक घोडा घेऊन रेस जिंकायची का?
हा
आतापर्यंत सगळ्या रेस जिंकल्यात, आता घोड्याची रेस राहिली.
हा नका सांगू तुम्ही, तुम्ही काय आडवे लागणार आहेत आम्हाला माहिती आहे ना.
अरे स्वतःच तर करा ना मग.
आम्ही उसने मागितले, फोकट नाही मागितले.
पैसे नाहीत माझ्याकडे, देणार नाही.
मग नाही तर लय रुबाब नाही ना.
आणि पोरीला पोरीला अजिबात जात जुलूम करत नाही.
आम्ही आमचं बघू, तुम्ही थाट निघायचं.
हा हा जातो.
आम्ही आमचं काय करायचं ना ते आमचं आम्ही बघू, आमच्यामध्ये नका डोकू. काय आमच्या सर्वांना नका घालव.
कायला फोन केला मला?
काय आला गेलो म्हणजे केला म्हणजे काय? आम्ही काय मोठं ही केलं काय, गुन्हा केला काय? काय आले दावत 15 मिनिटात? मग नव्हते द्यायचे तर यायचंच नाही ना, तिथूनच सांगायचं मी काय येणार नाही, मला काय द्यायचं नाही तर, आणि तुमचा तुम्ही जाळा करा.
पोरीने सांगितलं मला.
हा
हे काय खोळं घुसलंय राव घरात हे?
काय खोळं घुसलंय म्हणजे इथं येऊन कशाला रुबाब चोचायचा आमच्यावर? हा
नाही जमीन घ्यायची, नाही दुसरं काही पाईपलाईन करायची, नाही काही येर पाडायची.
आम्ही सगळं करून बसलो, तुम्हाला द्यायचं का पुढले रान नाही आणायचं म्हणलंय ना पहिल्यांदाच.
तुमच्या हिमतीवर घ्या, मी नाही देणार.
आमच्या हिमतीत आम्ही घेणारच आहे.
हा घ्या घ्या आणि चांगला घोडा लावून घ्या जा.
हा हा नाही आम्ही घेऊ, वडा लावून घेऊ, काय घेऊ, तुम्ही तुमचे उद्योग बघा.
हा
नसले द्यायचे तर तुम्हाला काय कळत आहे का नाही काय समजत, जा.
घोडा आणा आणि घोडाच लावून घ्या जा. अरे जरा नीट बोला ना, मी काय सांगतोय.
आणि मग तुम्ही मला अरे तुला कमी बोलतात, मी काय सांगतो म्हणजे काय? मला मला आणि मी जावं का कोण आहे भिताडे?
मी सासरा आहे का कोण आहे भिताडे? हा म्हणजे काय मग रुबाब करायचा?
हा म्हणजे काय मग तुम्ही बी काय रुबाब आमच्या करायचं म्हणजे काय? हा नाही देणार तर जाणार थाट निघून,
माझ्याकडे पैसे नाहीत, येणार नाही. हा हा
जाऊ दे दादा, जातो.
तुला काय केलं ना मला सांग.
जाऊन द्या ना. हा जा, काय केलं ना काय बघतो.
जातो.
सांगायचं ना समजून तुझ्या बापाला. हा आला लगेच वाटरे डोळे घेऊन, पैसे द्यायचा पत्त्या नाही पण पंचायतीला येतात. खिशात नाही तर आनंद बाबूराव म्हणा, कडक कपडे घालून आमक फेमक पाला न बिसताना
काय तुम्हाला वाटतंय काय पैसे ते?
नाही वाटत, पण याने मला बोलायचं काय कारण एवढं? हा मी माझं बघतो, यांच्याकडे नाही नको देऊन दे, बघतो माझं मी पद्धतीने. ही घे कुरपून.
अयो.
जसं होईन तसं, जसं होईन तसं, जसं होईन तसं. हा.